नमस्कार.
राम राम.
काय आणले आज बाजाराला?
बालिंग आणलाय की हो.
हा, घेतलाय का आणलाय?
घेतलाय घेतलाय.
केवढ्याला घेतलाय काय?
चाळीसला घेतलाय.
एवढं मग काय बघितलं याचं?
आहे भारी आहे ना, के ना हो.
हा.
आणि कलर आहे.
हम्म. म्हणजे आपला मेंढरासाठी घेतलाय का?
मेंढरासाठी घेतलाय हो.
हा, म्हणजे याचं वैशिष्ट्य काय एवढं महाग?
हा. वैशिष्ट्य म्हणजे भाऊ माडग्याळ जाते आहे भाऊ विजापुरी.
हम्म.
हा पोपट आहे ना हो. आमच्याकडे मेंढ्या मिक्स असते, ते ह्याचं बिनू करायचं तयार तिकडं.
हम्म. तुमचं गाव कोणतं आलं काय?
आम्ही पुरंदर तालुक्यातले.
हा, किती आहे काय मेंढ्या?
मेंढ्या आहेत की चार मेंढ्या, ऐंशी मेंढ्या आहेत.
ऐंशी. कोण कोण असतं मेंढराकडे?
हा, मेंढरा काय एकटाच असतो की.
एकटाच असतं होय?
हा,
आणि त्या मेंढरासाठी आपला हे हे मेंढरा घेतलाय.
हे त्यासाठी बेनू न्यायचं, मग अशी तयार होतील की.
हा, मेंढ्या कसले ते असलेतले काय वेगळे?
मेंढ्या आपल्या थोड्या मिक्समधल्या आहेत त्या.
म्हणजे क्रॉसमधले ते म्हणायचं.
हा,
हा, चालतंय. आपलं नाव काय म्हणला
माझं नाव संतोष गडदरे.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा की जरा.
एक्क्याण्णव तीस पाचशे सत्त्याण्णव पाचशे अठ्ठ्याण्णव.
हा. अ, तर चालतंय मित्रांनो, जर कोणाला मेंढराविषयी वगैरे कशाविषयी जर माहिती पाहिजे असतील तर यांच्याकडं मेंढ्या वगैरे भरपूर आहेत.
हम्म.
कोणाला माहिती वगैरे पाहिजे असतील यांचे संपर्क साधा. आपली व्यापार लाईन वगैरे असते का?
नाही नाही, आपली व्यवसाय धंदा, व्यापार लाईन नाही आपली.
हा, म्हणजे फक्त आपलं व्यवसाय म्हणून नाही म्हणायचं.
हा,
अ, चालतंय, धन्यवाद आपल्या सांगली प्रवीणला तुम्ही इंटरव्ह्यू दिल्याबद्दल.
बर.